नमस्कार. शहादा कलसाडी रस्त्यावर बनावट दारूचे बॉक्स भरलेले ट्रॅक्टर पलटी, तडीरामांनी शेकडो दारूचे बॉक्स केले लंपास. शहादा कलसाडी रस्त्यावर हिंगाणे गावाच्या पुढे गोवा राज्यात निर्मित बनावट दारूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर उलटल्याने चालक जागीच गतप्राण झाला असून ट्रॉलीमधील सुमारे लाखो रुपये किमतीची दारू रस्त्यावर विखुरलेली होती. अपघात घडल्यानंतर रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी दारूचे खोके अक्षरशः लुटून नेले. रविवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास शहादा कलसाडी रस्त्यावर एक ट्रॅक्टर उलटून भीषण अपघात झाला. या अपघातात भीषणता एवढी होती की ट्रॉली उलटल्यामुळे त्याचा आवाज परिसरातील एक किलोमीटरपर्यंत नागरिकांना ऐकू आला. विशेष म्हणजे या ट्रॉलीमध्ये पेवर ब्लॉक व त्याखाली गोवा राज्यात निर्मित बनावट दारूचे सुमारे चारशेपेक्षा अधिक खोके ठेवण्यात आले होते. ट्रॉली उलटल्यामुळे यातील पेवर ब्लॉक व बनावट दारू रस्त्यासह रस्त्याच्या पलीकडे पलटले, तर ट्रॅक्टर पूर्णपणे उलटले असून ड्रायव्हर सीटखाली जाग चालक जागीच अडकल्याने तो मयत झाला आहे. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर शहादा पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी आपली कारवाई सुरू केली आहे. या भीषण अपघातात चालक जागीच ठार झाला असून त्याची ओळख पटवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. अपघाताची घटना घडल्यानंतर ट्रॉलीमधील पेवर ब्लॉक व मद्याचे खोके रस्त्यावर पडल्यानंतर सदर मद्य लुटून नेण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. पोलिसांतर्फे दारू नेणाऱ्या नागरिकांना आवाहन केले जात असतानाही आरोग्यास हानिकारक असलेली ही दारू अनेकांनी लुटून नेली. सदर मद्य तस्करी कोणाच्या आशीर्वादाने सुरू होती? तसेच या अनोख्या प्रकाराद्वारे आतापर्यंत किती बनावट मद्याची वाहतूक व तस्करी तस्करांनी केली याचा शोध घेण्याचे आव्हान आता पोलिसांसमोर निर्माण झाले आहे. सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान कलसाडीच्या दिशेने जाणारे ट्रॅक्टर वळण रस्त्यावरती अचानकपणे पलटी झाले व त्यात अवैध मद्याचा साठा असल्याचे आढळून आले. वरती पेवर ब्लॉक व त्याखाली मद्य हा नवीन प्रकार आता मद्य तस्करांनी शोधून काढला आहे. या मद्य तस्कराला आळा बसवण्याचे आव्हान सध्या पोलिसांसमोर आहे. सदर मद्यसाठा हा पानसेमल मध्य प्रदेश येथून तळोद्याच्या दिशेने जात असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु अशा प्रकारे तस्करी करण्याचे नवीन नवीन प्रकार तस्कर शोधत असून पोलीस प्रशासनाला आता सतर्क राहण्याची गरज आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस हे अवैध व्यावसायिकांसाठी कर्दनकाळ आहेत. असे असताना देखील अवैध मद्यसाठा एवढ्या मोठ्या प्रमाणात आढळून येतो याचा तपास घेणे गरजेचे आहे. K ten news network, Shahada.